तर हिट अँड रनच्या घटनेनंतर आदित्य ठाकरे वरळी पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. नाखवा कुटुंबियांची आदित्य ठाकरेंनी भेटही घेतली आणि या घटनेला राजकीय रंग देणार नाही, मात्र दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी आदित्य ठाकरेंनी केली. तसंच संदीप देशपांडे यांनी सुद्धा कारवाईची मागणी केली आहे.
हे आमचे संस्कार नाही की प्रत्येक गोष्टीला राजकीय करायचं. जरी गद्दार गँगमधले असले, जरी कुठच्याही पक्षाचे असले तरी एक महत्त्वाचं आहे, मी सांगेन की ह्या शहाला पकडलं गेलंच पाहिजे. त्यांनी आमच्या इकडचे प्रदीप नाखवाजी यांच्या बाईकवर जी गाडी चालवली आहे, हिट अँड रनमध्ये केलेलं आहे, ते चुकीचंच आहे. आणि माझी अपेक्षा हीच राहील की कुठूनही वरिष्ठ नेत्यांकडून फोन येऊ नये, जर आलाच तर कारवाई कुठपर्यंत गेलेली आहे आणि त्या मुलाला पकडले की नाही ह्याच्यावर असू दे.
नक्कीच अत्यंत घृणास्पद असा हा मला असं वाटतं हा गुन्हा आहे. म्हणजे जर त्यांनी जर वेळीच ब्रेक मारला होता आणि त्याच वेळेला तो जर थांबला असता तिकडे, तर मला असं वाटतं आज ज्या आमच्या नाखवा वहिनी गेल्यात त्या आज जिवंत असत्या. कारण मी आत्ता त्यांचे पती त्यांच्याशी बोललो तेव्हा त्यांनी सांगितलं की ते स्वतः पहिले बॉनेटवर पडले. जेव्हा पाटणं धडक झाली तेव्हा ते स्वतः बॉनेटवर पडले, त्यांच्या अंगावर त्यांच्या पत्नी पडल्या आणि जेव्हा ब्रेक मारला त्यांनी तेव्हा ते दोघंही खाली पडले. हे फुटपाथच्या या गाडीच्या ह्या साईडला पडले आणि त्या बिचाऱ्या चाकात अडकल्या. त्या चाकात अडकल्या असताना जर त्यांनी गाडी चालू केली नसती तर आज कदाचित त्यांचा जीव वाचला. पण पळून जाण्याच्या नादात त्यांनी त्यांना फरफटत 3 किलोमीटरपर्यंत नेलं, 3-4 किलोमीटरपर्यंत नेलं आणि त्यांचा त्या फरफटण्यामुळे मृत्यू झालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं ह्याच्यामध्ये खरं तर 302 इंटेन्शनली हा झालेली गोष्ट आहे. हा 302चाच गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जो कोण आरोपी असेल त्याच्यावर कडकात कडक कारवाई ही पोलीस स्टेशननी केली पाहिजे. या संदर्भात माझं सिनियर PI साहेबांशी पण बोलणं झालं आहे आणि त्यांनी आश्वस्त केलं की कडकात कडक कारवाई हे पोलीस या सगळ्या प्रकरणात करतील. ते स्वतः जातीने या गोष्टीमध्ये लक्ष घालतात.
दरम्यान आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी सुद्धा यावर कठोर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
माझी चर्चा पोलिसांबरोबर झाली सकाळीच आणि खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान, सरकार समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो. त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय लागणार नाही, वेगळा नियम नाही. जे होईल ते कायदेशीर होईल. कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पोलीस करणार नाहीत आणि कुणालाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाहीत. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल. परंतु या केसमध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो. कायद्यासमोर सर्व सारखे आहे.